सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आपल्या gold and silver investment master कोर्सच्या डे एटमध्ये. आणि डे एटमध्ये आता आपण खूप महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करणार आहोत. ज्या पण गोष्टी आज आपण शिकून घेणार आहोत तुम्हाला यूट्यूबवरती दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. त्यामुळे पूर्ण जो काही व्हिडिओ आहे तुम्ही काळजीपूर्वक बघायचा आहे. भरपूर साऱ्या नवीन नवीन गोष्टी तुम्हाला इथून शिकायला मिळणार आहे जे याच्या आधी तुम्ही ऐकलेल्या नसणार आहेत. सो सोनं आणि चांदीच्या ज्या काही किमती आहेत त्या कधी कमी होतात कधी वाढतात याचं तुम्ही एक प्रकारे एक अंदाज लावू शकता आहात. तुम्ही याच्या आधी मोठे मोठे एक्सपर्टचे व्हिडिओ बघितलेले असणार आहे, तर ते मोठे मोठे एक्सपर्ट नेमकं कोणकोणत्या गोष्टी बघून ठरवतात की सोन्याचे रेट वाढू शकता आहे का कमी होऊ शकता आहे, ह्या महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत, जेणेकरून की तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही पडणार आहे उद्यापासून की सोन्याचे भाव कधी वाढतील, चांदीचे भाव कधी वाढतील, सोनं खरेदी करायचं की चांदी खरेदी करायचं, सर्व गोष्टी तुम्ही स्वतः ठरवू शकत आहात. फक्त व्हिडिओ काळजीपूर्वक नीट बघायचा आहे. दुसरी एक गोष्ट आहे की आपण गोल्ड आणि सिल्वरचा रेशिओ काय असतो हे पण आपण डिस्कस करणार आहोत, जो खूप इंटरेस्टिंग टॉपिक असणार आहे. एकदम सिम्पल लँग्वेजमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे, फक्त तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. सो let's go, आपण सुरुवात करूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन चार गोष्टींवर चर्चा करणार आहोत की सोन्याच्या चांदीच्या ज्या काही किमती आहेत त्या कशा प्रकारे जगामध्ये ठरवल्या जातात. पूर्ण जग जगामध्ये Dollar Index आहे, इन्फ्लेशन आहे, इंटरेस्ट रेट आहे, त्याचा सोन्यावर कशा प्रकारे परिणाम होतो, जेणेकरून की तुम्ही सोन्याचे जे काही रेट आहे ना त्याचा तुम्ही अंदाज लावू शकता. पुढच्या दोन वर्षांमध्ये किती वर जाऊ शकते, पुढच्या पाच वर्षांमध्ये किती वर जाऊ शकता आहे. गोल्ड आणि सिल्वर रेशोबद्दल पण मी तुम्हाला सांगणार आहे, जे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आणि मोठ्या जागतिक घटनांचा नेमका कशा प्रकारे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह कशा प्रकारे सोन्याच्या किमतीवर परिणाम होतो हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि एम सी एक्सवर मी तुम्हाला लाईव्ह चार्टमधून ॲनालिसिस करून दाखवणार आहे का नेमकं सोन्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे ॲनालिसिस करू शकता आहात. सो let's go, आता आपण एक एक टॉपिकला इथं सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण बघून घेऊ की जागतिक जे काही सोन्याच्या किमती आहेत ते नेमकं कशा प्रकारे ठरवतात. तर भारतातल्या ज्या पण किमती आहेत ना त्या ॲक्च्युअलमध्ये डायरेक्टली नाही ठरवल्या जाते, तर जागतिक किमतीवर त्या जे काही किमती असतात आपल्या इकडे ते अवलंबून आहेत. तर जागतिक किमती नेमकं कशा प्रकारे ठरवल्या जातात, तर जागतिक किमतींमध्ये दोन महत्त्वाचे एक फ्यु फ्युचर्स आहेत सोन्या सोन्यासाठी. त्यामध्ये अमेरिकेचं आहे कॉमेक्स, कॉमेक्स नावाचं एक फ्युचर आहे, तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत असणार आहे. त्याची मी लिंक पण तसं तुम्हाला चॅट बॉक्समध्ये तिकडे टाकून देईल पिन कमेंटमध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता. तर कॉमेक्स हे जे काही फ्युचर आहे हे अमेरिकेचं एक फ्युचर आहे का अमेरिकेमध्ये नेमकं काय रेट चालू आहे मार्केटमध्ये, त्यावरून मग आपण ठरवू शकतो का सोन्या चांदीचा सध्या रेट काय चालू इंटरनॅशनल मार्केटमध्ये. दुसरी एक गोष्ट आहे ते म्हणजे लंडन बुलियन मार्केट, जे लंडनचं मार्केट आहे म्हणजे ब्रिटनचं जे काही मार्केट आहे त्यावरून पण पूर्ण जगभरातले जे काही ॲनालिस्ट आहेत ते ठरवतात की सोन्याचे आत्ता भाव काय चालू आहे. सो या दोन्ही पण गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, एक आहे कॉमेक्स आणि एक आहे लंडन बुलियन मार्केट. या दोन्हींवर पण तुम्ही जर लक्ष ठेवलं तर इंटरनॅशनल मार्केटमध्ये काय किंमत चालू आहे तुम्हाला ही गोष्ट ठरव ठरवता येते.
हे दोन्ही पण जे काही इंडेक्स आहेत हे सोन्याचे आंतरराष्ट्रीय बेंचमार्क आहेत, म्हणून हे दोन्ही पण तुम्हाला नीट लक्षात ठेवायचे आहे. पुढची गोष्ट काय आहे की भारतातलं सोन्याचे रेट कशा प्रकारे ठरवतात. सगळ्यात पहिले जागतिक किंमत घेतली जाते जी डॉलरमध्ये असते. समजा कॉमेक्समध्ये जो पण रेट चालू आहे, जेवढा पण डॉलरचा रेट चालू आहे त्या डॉलरचा तेवढा तिथं रेट घेतला जातो, गुणिले डॉलरचा दर किती चालू आहे, एक रुपयापासून पंच्याऐंशी रुपये सत्याऐंशी रुपये जो चालू आहे तो घेतला जातो आणि प्लस त्यामध्ये जे पण इम्पोर्टला जे पण ड्युटी असणार आहे ती त्यामध्ये ॲड केली जाते आणि मग भारतामध्ये काय रेट आहे सोन्याचा ते ठरवलं जातं. भारत जर तुम्हाला माहिती असणार आहे की बाहेर देशातून भरपूर सारं सोनं आपण आयात करतो आणि ते अशाच प्रकारे आयात केलं जात असतं, तर ही गोष्ट पण लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे करन्सीचं सुद्धा ॲक्च्युलीमध्ये सोन्याच्या रेटवर खूप जास्त परिणाम होतो. जेव्हा पण भारताची जी काही करन्सी आहे रुपया, ती जर डॉलरच्या तुलनेमध्ये जर खाली जर आली तर सोन्याचे रेट त्यामुळं पण वाढतात, ही पण गोष्ट लक्षात ठेवायची. सो आपली करन्सी किती मजबूत आहे ती पण गोष्ट महत्त्वाची आहे. त्यानंतर अजून एक शेवटची महत्त्वाची गोष्ट काय, ज्या पण मोठ्या बँका आहेत, तुम्ही मोठ्या मोठ्या बँकांचे किंवा इन्स्टिट्यूशनचे नावं ऐकलेलं असणार आहे, मॉर्गन स्टॅनले आहे, हे आहेत, जेवढ्या पण या मोठ्या मोठ्या बँका आहेत ह्यासुद्धा सोनं खरेदी किंवा विक्री करतात. त्यामुळे पण जे काही इंटरनॅशनल मार्केट आहे त्यामध्ये सोन्याचे रेट खाली किंवा वर जातात. त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट काय, का रिसेंटली मागच्या दोन तीन वर्षांमध्ये जगभरातले जे काही रिझर्व्ह बँका आहेत, स्पेशली जे चायनाची रिझर्व्ह बँक आहे, रशियाची आहे, भारताची आहे, त्यांनी भरपूर जास्त सोनं जे काही ते खरेदी केलेलं आहे. त्यामुळं सोन्याचे जे काही रेट आहे ते कंटिन्युअसली तुम्हाला वर जाताना दिसत आहे. त्याचं कारण काय आहे तर हेच आहे की हे जे काही रिझर्व्ह बँक आहे ते जास्तीत जास्त सोनं खरेदी करत आहे, ती गोष्ट लक्षात ठेवायची आहे. यावर पण तुम्हाला थोडंसं लक्षात ठेवायचं आहे. शिवाय ई टी एफमध्ये किती लोकं गुंतवणूक करत आहेत, कारण गोल्ड आणि सिल्वरच्या ई टी एफमध्ये पण भरपूर लोकं गुंतवणूक करत आहेत. तुम्हाला जर माहिती नसेल कसं गुंतवणूक करायचं आहे तर मागचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हे जे काही व्हिडिओ आहे पूर्ण आपल्या सिरीजचा पार्ट आहे. तुम्ही जर याच्या आधीचे जे काही सात पार्ट जर बघितलेले नसतील तर नक्की तुम्ही बघून घ्या. त्याची जी काही लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. कोणी जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून घ्या. Let's go, आता आपण पुढच्या गोष्टीकडे जाऊया. तुम्हाला ही गोष्ट I hope clear झाली असणार आहे. पुढच्या गोष्टीमध्ये आता आपण जाणून घेऊ नेमकं डॉलर इंडेक्स जो काही तो कशा प्रकारे काम करतो. डॉलर इंडेक्स जो काही आहे तो एक प्रकारे डॉलरचा भाव दर्शवतो पूर्ण जगभरामध्ये, म्हणजे डॉलरचा जो काही भाव आहे तो किती चांगला आहे. ठीक आहे, त्याची जी पण जे काही स्क्रीन आहे मी तुम्हाला तसं टाकून देईल. डॉलरच्या त्या भावावरून आपल्याला समजतं की नेमकं डॉलर सध्या मजबूत आहे का वीक होतोय. हा डॉलर इंडेक्स जर वाढला ना तर यामुळं काय होतं, सोनं जे काही ते कमी होतं, सोन्याचे जे काही रेट आहे ते कमी होतात. असं कशामुळं होतं, कारण जेव्हा पण हा डॉलर इंडेक्स वाढतो तेव्हा लोकं जे काय आहे, जेवढे पण जगभरातले जे काही इन्व्हेस्टर आहे ते अमेरिकेच्या डॉलरमध्ये पैसे लावायला लागतात. बाबा डॉलरचे रेट वाढत आहेत, मग लोकं अमेरिकेच्या डॉलरमध्ये पैसे लावतात, त्यामुळं सोन्यामध्ये जे काही पैसे आहेत ते कमी लावले जातात, त्यामुळं सोन्याचे रेट कमी होऊन जातात. तेच जर समजा डॉलर इंडेक्स जर खाली जात असेल तर लोकं काय करतात, डॉलरमध्ये जेवढे पण पैसे आहेत ते विकून टाकतात आणि ते सोनं खरेदी करतात, त्यामुळं सोन्याचे रेट वाढतात. सो जेव्हा पण डॉलर इंडेक्स वर जाईल तेव्हा सोन्याचे रेट कमी होऊन जातात आणि जेव्हा पण डॉलर इंडेक्स खाली जातो तेव्हा सोन्याचे रेट वर जातात. त्यावर पण तुम्ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवू शकता.
जगभरातले मोठे मोठे जे काही इन्व्हेस्टर आणि ट्रेडर आहे ते डॉलर इंडेक्सवर खूप जास्त नजर ठेवतात. तुम्हाला त्याची पण वेबसाईटची लिंक मी देऊन टाकेल. त्यानंतर पुढची गोष्ट इन्फ्लेशन. तुम्हाला माहिती आहे महागाई जेव्हा पण वाढते तेव्हा महागाई जी काय आहे त्याच्यासोबत सोन्याचे पण रेट भरपूर चांगल्या प्रकारे वाढतात. म्हणून ज्यांना पण महागाईपासून त्रास होतो आहे ते लोक सोन्यामध्ये नेहमी गुंतवणूक करतात. सोन्यामध्ये जर गुंतवणूक राहिली जशा प्रकारे महागाई वाढते आहे तशा प्रकारे सोन्याचे पण रेट वाढतात आणि प्लस महागाईमध्ये जेवढे पण आपले पैसे जात आहेत तेवढे पण आपले सोन्यामधून निघून जातात. सो ती एक महत्त्वाची गोष्ट आहे की महागाई किती रेटने वाढते आहे. त्यानंतर तिसरी एक गोष्ट आहे ती म्हणजे इंटरेस्ट रेट. तर आता इंटरेस्ट रेटचा नेमका कशा प्रकारे परिणाम होतो ना हे नीट समजून घ्या. तर जे पण interest rates R B I ठरवत असते, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे किंवा जेवढे पण जगभरातल्या जेवढ्या पण बँका आहेत, अमेरिकेची समजा फेडरल रिझर्व्ह आहेत, ज्या पण या बँका इंटरेस्ट ठरवतात. आता जेवढे पण जगभरातले समजा लोक आहेत त्यांच्याकडे मेन समजा दोन रिझन आहेत पैसे ठेवण्यासाठी. एक तर ते एफ डी करू शकता, बँकेमध्ये पैसे ठेवू शकता आहेत किंवा मग ते गोल्ड खरेदी करू शकता आहेत. तर जेव्हा पण व्याजदर वाढलेले असतात तेव्हा काय होतं, लोक काय करतात मग जास्तीत जास्त जे काही पैसे आहेत ते बँकेत ठेवतात, त्यामुळे त्यांना कारण त्यांना व्याज जास्त मिळतं आहे. तेच जर समजा व्याजदर जर कमी झाले, समजा रिझर्व्ह बँकने किंवा फेडरल यांनी जर समजा व्याजदर जर कमी केले तर काय होतं, लोक काय करतात एफ डी जे काही ते काढून घेतात त्यांचे किंवा जेवढे पण बँकांमध्ये पैसे आहेत ते काढून घेतात, बँकांमध्ये लावण्याच्या जागी ते सोनं खरेदी करतात की बाबा सोन्यामध्ये आम्हाला जास्त रिटर्न मिळतो आहे, बँकेमध्ये जास्त इंटरेस्ट नाही. सो व्याजदर कधी पण कमी जास्त होतात ना, याबद्दल भरपूर जास्त चर्चा सुरू असते. तुम्ही कधी पण न्यूजमध्ये बघितलेलं असणार आहे, दर तीन महिन्यांनी आपल्या आर बी आयची त्याची प्रेस कॉन्फरन्स पण असते, त्यामध्ये पण ते रेट कधी वाढवतात कधी कमी करतात, त्यावर पण तुम्ही लक्ष ठेवू शकतात. जेव्हा पण व्याजदर वाढवले जातात तेव्हा सोन्याचे रेट कमी होतात आणि जेव्हा पण व्याजदर कमी केले जातात तेव्हा सोन्याचे रेट वाढत असतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. I hope की तुम्ही नोट डाऊन पण करत असणार आहे जे पण मी महत्त्वाचे पॉईंट सांगतो आहे ते. जर नोट डाऊन करत नसणार तर व्हिडिओला पॉज करा, जे पण महत्त्वाचे पॉईंट आहे तुम्ही एकदा नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर let's go, आता आपण तिसऱ्या गोष्टीकडे जाऊया, एक महत्त्वाच्या गोष्टीकडे जी सोन्यावर खूप जास्त परिणाम करते. ह्यावरून आपण ठरवू शकतोय का सोनं खरेदी केलं पाहिजे का चांदी खरेदी केली पाहिजे सध्या, म्हणजे कधी पण पुढच्या पन्नास वर्ष शंभर वर्षांमध्ये कधी पण जर तुम्हाला जर प्रश्न पडला सोनं खरेदी करायचं का चांदी खरेदी करायचं, ह्या रेशोचा तुम्हाला वापर करायचा आहे. याला आपण म्हणतो gold and silver ratio. भरपूर जे काही जगभरातले मोठे मोठे इन्व्हेस्टर आहेत ते याचा वापर करूनच सोनं चांदी खरेदी करतात. कधी सोनं खरेदी करायचं आहे कधी चांदी खरेदी करायचं आहे. याचा रेशो सिम्पल आहे. गोल्डची जी पण किंमत चालू आहे त्याला भागिले करायचं आहे सिल्वरची किंमत. जसं की फॉर एक्झाम्पल समजा जर सोन्याची किंमत चालू आहे समजा सत्तर हजार रुपये फॉर एक्झाम्पल आणि चांदीची किंमत चालू आहे समजा ऐंशी हजार रुपये. सो सत्तर हजार रुपये भागिले ऐंशी हजार रुपये जर केलं तर उत्तर येतं आहे सत्याऐंशी पॉईंट पाच. म्हणजे आता जर बघितलं तर चांदी जी काही ती जास्त स्वस्त आहे. मग हे कशावरून ठरवायचं?
बघा, मी तुम्हाला सिंपल एक गोष्ट सांगतो. ऐंशीचा जो काही आकडा आहे तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा पण हा जो काही रेशो आहे जर समजा ऐंशीच्या वर असेल तर याचा अर्थ चांदी तुम्हाला स्वस्तामध्ये मिळते आहे. सो जेव्हा पण ऐंशीच्या वर रेशो असेल तेव्हा आपल्याला चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. म्हणजे जेव्हा पण तुम्हाला नव्वद, पंच्याण्णव, शंभर असं जर रेशो जर दिसला तेव्हा तुम्हाला नेहमी चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. आणि जेव्हा पण तुम्हाला साठ, पंच्याहत्तर, सत्तर असं जर रेशो जर दिसला ऐंशीच्या खाली तेव्हा तुम्हाला सोनं जास्त स्वस्तामध्ये मिळतं आहे, म्हणून सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. तर हा रेशो तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता आहात. एम सी एक्सला जे पण रेट चालू आहे सोने भागिले चांदी करायचं, बस तुमच्यासमोर लगेच रेशो येऊन जर कॅल्क्युलेटरवरून मी तुम्हाला पाहिलं तर इथं करून पण दाखवून देईल आत्ताचा काय रेशो चालू आहे. आत्ताचा जो काही रेशो आहे तो ऐंशीच्या आसपास चालू आहे. सो आत्ता सोनं आणि चांदी जे काही ते ऑलमोस्ट सेम सेम किमतीला आहे. सो आत्ता तुम्ही कशामध्ये पण इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण जर हा रेशो जर समजा उद्या जर वाढला नव्वद पंच्याण्णवपर्यंत जर गेला तर तुम्ही चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, म्हणजे चांदी जास्त स्वस्त आहे. आणि जेव्हा पण समजा ऐंशीच्या जर समजा जर खाली जर गेला तर याचा अर्थ सोनं स्वस्तमध्ये मिळते. सो जेव्हा पण ऐंशीच्या खाली असेल सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, जेव्हा पण ऐंशीच्या वर असेल तेव्हा आपल्याला चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. मागं मागं तुम्ही बघितलेलं असणार आहे की हा जो काही रेशो आहे तो शंभरच्या पण वर चालला गेलेला होता. कारण मागच्या एक दीड वर्षांपूर्वी तुम्ही जर बघितलं सोन्याचे रेट खूप जास्त वाढून गेले होते, पण चांदीचे रेट एवढे वाढले नव्हते. म्हणून हा जो काही रेशो आहे तो खूप जास्त वाढलेला होता, पंच्याण्णव, शंभर, एकशे दहा रुपयापर्यंत गेलेला होता. एकशे दहा रुपयापर्यंत हा रेशो गेल्यानंतर चांदी जे काय आहे ती त्यानंतर खूप जास्त वाढायला सुरुवात केली. त्यामुळे तुम्ही जर बघितलं मागच्या सहा महिन्यांमध्ये चांदीचे रेट खूप जास्त वाढलेले आहे, सोन्यापेक्षा पण जास्त रेट वाढलेले आहेत, कारण हा जो काही रेशो आहे तो जास्त होऊन गेलेला होता म्हणून. आणि बरोबर आता ऐंशीच्या आसपास रेशो आलेला आहे, म्हणजे दोन्ही पण जे काही किमती आहेत ते आता बॅलन्समध्ये आहेत. बट जेव्हा पण हा रेशो कमी जास्त होईल तेव्हा तुम्ही याचा फायदा उचलू शकता आहात. आणि हा जो काही रेशो असतो खूप मोठे मोठे गुंतवणूकदार याला यूज करतात, जे नॉर्मल लोकांना माहीत नसतं ते नॉलेज मी तुम्हाला दिलेलं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल कमेंटमध्ये नक्की मला सांगायचं तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल. तिसरी गोष्ट आपली कंप्लीट झाली, I hope तुम्हाला क्लिअर असणार आहे. त्यानंतर आता आपण पुढं बघू इथं चौथी गोष्ट की नेमकं भावांवर जे काही मोठे मोठे घटना आहेत त्यांचा पण खूप जास्त परिणाम होत असतो. याच्यामध्ये एकच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, जेव्हा पण मार्केटमध्ये भीती वाढते ना तेव्हा सोन्याचे रेट वाढतात. जेव्हा पण मार्केटमध्ये भीती कमी होते म्हणजे सगळं काही एकदम चांगलं चाललं आहे, ऑल ओके आहे, तेव्हा सोन्याचे रेट कमी होतात. एवढी एक सायकोलॉजिकल गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. मग भीती कोणत्या गोष्टी निर्माण करतात, तर जे पण समजा कोविड नाईन्टीन आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही जर बघितलं मार्केट जे काही ते पूर्ण खाली गेलेलं होतं, भीती खूप जास्त वाढलेली होती मार्केटमध्ये, काय होतं काय होतं, वॅक्सिन येते का नाही, त्या त्या टाईमला मग सोन्याचे रेट जे काही ते भरपूर जास्त वाढलेले होते आणि तेव्हापासून ते वाढायला चालू झाले, त्यानंतर भरपूर वाढलेले होते. मग रशिया युक्रेन वॉर आहे समजा, किंवा बाकीचे जे पण वॉर असणार आहे, त्यामुळे पण काय होतं, जगभरातल्या जे काही रिझर्व्ह बँक आहे ते पण भरपूर जास्त गोल्ड खरेदी करायला सुरुवात करतात, कारण त्यांना पण इनसिक्युरिटी फील होते का बाबा डॉलरपेक्षा आपण गोल्ड खरेदी केलेलं जास्त चांगलं आहे. मग त्या टाईमला सुद्धा सोन्याचे जे काही रेट आहे ते भरपूर जास्त वाढतात. त्यानंतर व्याजदराचं मी जसं तुम्हाला बोललेलो आहे, व्याजदर जर समजा जर कमी झाले तर सोन्याचे रेट वाढतात. ठीक आहे, त्याच्यामध्ये अमेरिकेची जी काही फेडरल रिझर्व्ह आहे त्याकडे तुम्हाला थोडंसं लक्ष ठेवायचं आहे का ते रेट किती कमी जास्त करताय. अमेरिकेची जी काही फेडरल रिझर्व्ह आहे त्याचा भरपूर सगळ्यात जास्त एक प्रकारे इम्पॅक्ट असतो मार्केटमध्ये. जेव्हा पण अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हने, फेडरल रिझर्व्ह म्हणजे अमेरिकेची रिझर्व्ह बँक एक प्रकारे, त्याला फेडरल रिझर्व्ह असं म्हटलं तर अमेरिकेमध्ये जेव्हा पण अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह जेव्हा इंटरेस्ट रेट कमी करते तेव्हा सोन्याचे भाव वाढणार असतात. म्हणून जेव्हा पण तुम्हाला असं दिसलं का यांनी इंटरेस्ट रेट कमी केलेले आहे, तुम्ही सोनं खरेदी करून ठेवता आहात, त्याच्या दोन चार दिवसांमध्ये सोन्याचे भाव तुम्हाला वाढलेले दिसतील. तर या भरपूर साऱ्या तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी असतात. या व्हिडिओमधून तुम्ही खूप पैसे कमवू शकता त्या त्या गोष्टीचा वापर करून, जे पण मी सांगितलेलं आहे. आता तुमच्यावर आहे तुम्ही याचा किती फायदा घेता. इन्फ्लेशनमध्ये वाढ ही मी तुम्हाला ऑलरेडी जसं एक गोष्टी सांगितलेलं आहे, दोन्ही पण जे काही धातू आहे ते तशा प्रकारे वाढत असतात. जेव्हा पण इन्फ्लेशन वाढतं त्या सुमार ह्याच्या काही गोष्टी आहेत त्या वाढत असतात. ज्या पण या महत्त्वाच्या घटना आहेत, बाकीच्या पण काही घटना आहेत त्यावरचा पण भारतावर आणि हे जे काही सोनं आहे त्यावर महत्त्वाचा परिणाम होत असतो. सो या चारही पण गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे जेव्हा पण तुम्ही सोनं आणि चांदी खरेदी करणार आहात किंवा दोन्हीपैकी कोणतं खरेदी करायचं आहे, कधी खरेदी केलं पाहिजे आहे, कधी विकलं पाहिजे आहे, या गोष्टीवरून तुम्हाला समजतं. I hope की तुम्हाला व्हिडिओ जो काही तो आवडलेला असणार आहे. ज्यांना पण व्हिडिओ आवडलेला आहे लाईक नक्की करायचा आहे. चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि पुढचा अजून कोणत्या तुम्हाला टॉपिक्सवर व्हिडिओ पाहिजे आहे ते पण मला सांगायचं आहे. तो डेट जो काही तो आपला इथं कंप्लीट झालेला आहे, आपल्या दिवसाचा भाग आठवा. आता नवव्या भागामध्ये उद्याच्या सेशनमध्ये आपण इथं शिकून घेणार आहोत की नेमकं जेव्हा पण तुम्ही सोनं चांदी खरेदी करता तुम्हाला टॅक्स किती लागतो, जेव्हा पण ज्याच्यावर पण तुम्हाला जो काही प्रॉफिट होणार आहे ई टी एफवर, म्युच्युअल फंडवर, त्यावर नेमकं टॅक्स किती लागतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सो let's go, आपण व्हिडिओला इथं संपूया. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.